पालिकेकडून अतिवृष्टीमुळे स्थलांतरित केलेल्या नागरिकांना अळ्या असलेला नाश्ता महानगरपालिकेकडून देण्यात आल्याने रहिवाशी संतप्त झाले होते पनवेल महानगरपालिकेच्या वतीने नवीन पनवेल येथील सेक्टर एक एस आंबेडकर भवन येथे पूरग्रस्त स्थलांतरित केलेल्या नागरिकांच्या नाश्त्यात आळ्या मिळाल्याने रहिवाशांचे आरोग्य धोक्यात आले होते त्यावेळी तेथील रहिवाशांनी संताप व्यक्त करून नागरिकांच्या आरोग्याची काळजी पनवेल महानगरपालिकेला किती आहे हे आजच्या देण्यात आलेल्या नाश्त्यावरून दिसून येत असून संबंधित कंत्राटदारावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली असून या प्रकरणी महापालिकेची प्रतिमा केल्या प्रकरणी व बेजबाबदारपणामुळे तेथे कार्यरत जबाबदार विजय गावंडे या अधिकाऱ्यास पनवेल कारणे दाखवा नोटीस देण्यात आहे आम्हाला त्या नाश्त्यामध्ये त्याने आळ्या करून दिल्या आम्ही तिथून येत नव्हतं तरी त्यांनी जबरदस्ती आम्हाला घेऊन आला आम्ही त्यांना नाश्ता वगैरे काहीच नव्हतं मागितलं तरी त्याने जबरदस्ती दिलं आमचे लहान पोरं आहेत त्यांना आजारी वगैरे करण्याचा काय प्रॉब्लेम होईल त्यांना आमच्या जे लहान लहान पोर आहेत त्यांच्यासाठी आम्हाला प्रॉब्लेम झाला आता त्यांचा काय करायचं आम्ही मुलाला दिलं नाश्ता नाश्ता जेवण नको आम्हाला आम्ही आमच्या पर्याने करून घेऊ तरी ऐकतो तरी जबरदस्ती करत आम्हाला आम्ही तीन चार दिवसापासून ते देतात आता तीन चार दिवसापासून आम्ही बघितले ना रात्र अंधारे आमच्याकडे लाईट नाही त्यामुळे आम्ही काल आता दिवसा ढगळ दिसला आता प्रॉब्लेम काय असं त्यामध्ये त्यामध्ये असू शकतात दिले तीन चार दिवसापासून देत होते आम्हाला आम्ही मान्य नाही करतोय पण आम्ही खाल्लो आता प्रॉब्लेम झाला पालिका जबाबदारी घेते का, का बोलण्यापेक्षा माझी पालिकेच्या आयुक्तांना सन्मान्य आयुक्तांना विनंती आहे जर खरोखर तुम्हाला गरीबाची जान असेल तर ह्या आरोग्य डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना तुम्ही निलंबित करणार का ही माझी पहिली मागणी आहे आणि जर का आरोग्य खात्याच्या अधिकाऱ्यांना निलंबित केलं नाही महानगरपालिकेने तर दोन दिवसामध्ये भीमनगर झोपडपट्टी बाजू बाजूच्या बाजू सगळ्या झोपडपट्टीतल्या लोकांना घेऊन रिपब्लिकन पक्षाच्या वतीने कुठलाही इथं राजकारण न करता महानगरपालिकेवर माती मोर्चा आणला जाईल ह्याची महानगरपालिकेने गंभीर दखल घ्यावी कारण आम्हाला इथं कुठंही राजकारण करायचं नाही पण आमचा जो समाज आहे तो झोपडपट्टीमध्ये गरीब असा समाज आहे आणि अशा समाजालाच हे लोक न्याय देत नाहीत गेल्या तीन वर्षापासून भीमनगरमध्ये पाणी भरतो दरवर्षी पाऊस आला की मात्र तिथं यंत्रणा लावली जाते त्याच्यानंतर जा एरे माझ्या मागल्या अशी महानगरपालिकेची अवस्था आहे त्यामुळं ह्यावेळी समस्त भीमनगरच्या रहिवाशांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की महानगरपालिकेवरती मोर्चा आणल्याशिवाय राहणार नाही आणि मी कोणाच्या दबावाला भीक घालणार नाही मला कोणाला ना घाबरायची गरज नाही मला माझा समाज महत्वाचा